पण मला एकच सांगायचंय की या संध्याताईंचा स्वभाव एकदम प्रेमळ आहे आणि ह्या संध्याताईंना जर साथ दिली तर संध्याताई भविष्यात सगळ्या गरीब लोकांचं काम करतील आणि करतातच ते मुंबईपासून तर गावापर्यंत ते, ते काम करायला चालत आणि त्यांना कुणी असं म्हणणं का ह्या गावची पाहुणी त्या गावची पाहुणी हे हापूसबाग त्यांचं माहेर आणि खानापूर त्यांचं सासर ही शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे आणि त्या जन्मभूमी ताईनं जन्म घेतलाय तर हे काम ताई सुद्धा करू शकतील आणि करणार त्यांच्या पाठीच्या आम्ही सर्व महिला हजर आहेत आणि हे काम आमच्या संध्याताई करणार आहेत हे आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे आणि आश्वासन आहे इकडे तिकडे बघू नका करू नका घाई आल्या आल्या संध्याकाळी इकडे तिकडे बघू नका करू नका घाई आल्या आल्या संध्याकाळी जिल्हा परिषद निवडणुका जवळ आल्या असतानाच संध्याताई भगत यांनी सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये सर्वत्र फ्लेक्स लावल्याने चर्चा वितरकांना वेग आलाय संध्याताई भगत यांनी आज नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर ओझर या ठिकाणी विघ्नहराला अभिषेक करून नवीन राजकीय वाटचालीला सुरुवात केली आहे खानापूर येथील रहिवासी असलेल्या संध्याताई भगत या सावरगाव जिल्हा परिषद गटामधून निवडणूक लढवण्यासाठी तीव्र इच्छुक आहेत त्यांच्याशी साधलेला हा संवाद जुन्नर टाइम्स ओझर जुन्नर तालुक्यामध्ये काही दिवसांवरच आता जिल्हा परिषदेची निवडणूक आलेली आहे व सावरगाव तालेवाडी गटामध्ये गटच नाही तर गटाच्या बाहेर देखील अनेक ठिकाणी फ्लेक्स पाहायला मिळतात संध्या भगत हे जे नवीन उमेदवार आहे त्यांच्या प्रमोशनचे तर आज ओ जर या ठिकाणी नऊ वर्षानिमित्त त्यांनी श्रीचं दर्शन घेतलेलं आहे त्यांच्या सोबत अनेक समर्थक देखील आहेत काय नवीन वर्ष आहे तुम्ही दर्शन सर्वात आधी जागतिक नूतन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा श्री गणरायाच्या चरणी मी आपला जुन्नर तालुक्याला सुखाचे समृद्धीचे दिवस येऊ दे शेतकऱ्यांना सर्व मालांना त्यांना चांगले भाव मिळू दे सगळ्या माता बहिणींचे आरोग्य तसेच सर्व ज्येष्ठांचे आरोग्य लहान मुलांचे आरोग्य चांगले राहावं अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करते बर आता संध्या भगत कोण अशी चर्चा व्हायला कालपासून अनेक फ्लेक जागोजागी दिसत संध्या भगत कोण आहे हे मी सांगण्यापेक्षा माझ्या कामाने मी जास्त बोलेन कारण माझी ओळख किंवा कोणाची ओळख आपण बोलून दाखवण्यापेक्षा कामाने बोलणं हे जास्त महत्वाचं आहे आणि माझं काम काय आहे हे मुंबई पासून ते माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये माझ्या स्वतः माहेरी पण आणि सासरी पण हापूसबाग मध्ये आगरमध्ये पण आणि खानापूरमध्ये पण सर्वांना परिचित आहे आता तुम्ही काय इच्छुक मी इच्छुक आहे म्हणण्यापेक्षा मला माझ्या समर्थनाच माझ्या पाठिंब्यामध्ये माझ्या ज्या माता भगिनी आहेत त्यांची इच्छा आहे मी संध्या भगत एकटी नाहीये आम्ही सर्व संध्या भगत आहोत असं काय वाटलं काय या गटातून बराव नशेबा हा माझ्या हक्काचा गट आहे पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट असं आहे की गावचा विकास व्हायला पाहिजे जो विकास व्हायला पाहिजे होता इतके दिवसात इतक्या वर्षात तर तो झालेला मला दिसला नाही कुठे आणि त्यामुळे माझ्या माता भगिनींची जी इच्छा आहे मी तळागाळामध्ये काम करते मुंबईपासून जुन्नरच्या माझ्या खानापूरच्या गावामध्ये हापूसबागमध्ये जेव्हा मी काम करते तेव्हा मला कळतं की आज छत्रपतींची भूमी आहे त्याचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता तो झालेला नाहीये म्हणजे जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही जे आता प्रतिनिधित्व करण्याची इच्छा आहे त्याच्यामध्ये तर आशाता बुचके राहून गेले जेड सदस्य आता पारखे पण आहेत म्हणजे काय असा विकास बाकी राहिले बघा निवडणुका आणि हा सर्व विषय दुय्यम आहे त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही मला सामाजिक काम करायचंय मला राजकारणाचा व्यवसाय करायचा नाहीये इथे तळागाळात काम झालं पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे राजकारणाचा व्यवसाय म्हणजे त्याबद्दल मी अधिक बोलणार नाही जे येणार काळ सांगेल माझी कामं सांगतील येणाऱ्या काळात खूपच काही गोष्टी बाहेर येतील येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच ते दिसेल डोळ्यांनी काय आपल्याला बदल दिसतोय आपल्या गटामध्ये तुम्ही मुंबईला काय कार्यरत होत मुंबईला मी अनेक वर्ष माझी एनजीओ झाले होते माझी ट्रस्ट झाले होते त्या माध्यमातून मी महिलांच्या सक्षमीकरणाकरता माता भगिनींच्या सक्षमीकरणाकरता तरुण जे तरुण वर्ग आहेत त्यांच्या सक्षमीकरणाकरता खूप अग्रेसर आहे महाराष्ट्र शासनाकडून मला तीन वेळा उत्कृष्ट अकॅडमी उत्कृष्ट शिक्षिका म्हणून पुरस्कार मिळालेला आहे म्हणजे शिक्षिका पण आहात हो मी स्किल डेव्हलपमेंटचे कार्यक्रम राबवते तसे छोटे मोठे व्यवसाय आहे एनजीओ आहे त्या माध्यमातून महिलांपर्यंत मी पोहोचले मध्ये पोहोचलेली आहे कोणत्या पक्ष कोणीच तुम्ही पक्ष ठर नाही त्याबद्दल मी बोलणार नाही येणारा काळ आपल्याला सांगेन म्हणजे पक्ष अद्याप ठरलेला नाहीये पक्ष मी ठरवलेला नाही येणाऱ्या काळात आपल्याला सर्व गोष्टी समोरच येतील काय वाटतं विजय होऊ शकतो का तुम्ही विजय होईल ना होईल माझ्या महिलांचं माझ्या गटाचं काम होणं महत का जास्त महत्वाचं आहे काय तुमच्यासोबत महिला आहेत काय वाटतं ते नवीन उमेदवार आहेत लोक यांना स्वीकारतील का स्वीकारायलाच पाहिजे नवीन चेहरा आहे कारण की त्यांचं काम चांगलं आहे महिलांना प्रोत्साहन जास्त देतात आमच्या खानापूर गावामध्ये पण त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत त्यांच्या माहेरी कामे केलेली धामेल केलेले मी पद नसताना एवढं करू शकतात तर पद आल्यानंतर किती करतील हो काय गटामध्ये मी कोणाच्या कामाबद्दल दादा जास्त बोलणार नाही पण मला जे मला वाटतं काय असायला पाहिजे इथे रस्ते चांगले असायला पाहिजे त्याच्यानंतर इथे गावोगावी लाईट असायला पाहिजे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की इथे प्रत्येक गावामध्ये अँब्युलन्स असायला पाहिजे रात्री अपरात्री जेव्हा एखादा वयोवृद्ध आहे लहान मुलं आहे कसलीही आरोग्याची समस्या येते त्यावेळेला धावाधाव होते आणि धावादा होताना धावा होता त्यावेळेला काहीच उपकरणं हाताखाली नसतात तर अॅम्ब्युलन्स असणं जास्त गरजेचं आहे त्याच्यानंतर बऱ्याचदा इथे ट्रान्सपोर्टेशनचे भरपूर प्रॉब्लेम आहेत मी बघते छोट्या खेड्यापाड्यामध्ये बसायला बाकडा सुद्धा नाहीये म्हणजे हा विकास कुठपर्यंत झाला आतापर्यंत कुठपर्यंत झालाय याचा मला विचार करावा लागतोय तर हा जे लाईट नाहीये बिबट्यांचा एवढा प्रभाव आहे तर मग आता रस्त्यांचे रस्ते पण तुमच्या गटात झालेले असं म्हणायचं रस्ते तर आहेतच रस्ते आहेत जे मोठे कनेक्टेड रस्ते आहेत ते आहेत पण इंटरनल गावामध्ये जाण्यासाठी शेतामध्ये जाण्यासाठी हे जे रस्ते आहे याच्या भरपूर समस्या आहेत लाइटीची खूप मोठी समस्या आहे आरोग्याच्या सा, समस्या आहेत साधा साप चावला तरी आपल्या सरकारी दवाखान्यात त्याचा उपाय नाहीये मग आपण आतापर्यंत करतोय का आपण कुठे राहिले आहोत याचा प्रश्न मला पडतो काय जनतेला काय आवाहन करणार जनतेला मी आवाहन करण्यापेक्षा जनता समजदार आहे जनताला सगळं समजतं त्यामुळे मी माझे मायबाप माझ्या पाठीशी आहेत त्यांच्यावरती सर्व निर्णय आहे मला जास्त आधीच काय बोलता येणार नाही त्यांचा निर्णय ते त्यांचा कॉल बरोबर वेळेवरती सांगतील थँक्यू थँक्यू ताई नक्कीच स्वीकारतील कारण जो साल सावरगाव धालवाडी जिल्हा परिषद जो गट आहे त्याच्यामध्ये अनेक कामे प्रलंबित आहेत कारण ते ज्या ज्या वेळेस गावाला येतात गावच्या दृष्टीने फिरतात जिल्हा परिषद गटात ते फिरलेले फिर पण आहेत अनेक का कामं प्रलंबित आहेत त्यापैकी आता कुठं स्ट्रीट लाईट नाही आहेत शेतांमध्ये पाण्यांच्या रोडची समस्या आहेच आहेत आरोग्याच्या समस्या आहेत साधं कोणाला साफ चावला तर सरकारी दवाखान्यामध्ये त्याला कुठेही लस नाही आहेत त्याच्यासाठी पुन्हा मुंबई या ठिकाणीच जावं लागतं त्याकरता तरुण असेल महिला असेल ज्येष्ठ असेल त्यांनी आता स्वीकारले का यावेळेस संध्याताईंना एक संधी देऊन सावरकर जिल्हा परिषद गटात आजमा काही हरकत नाही आणि लोक निवडून देतील अशी अपेक्षा आहे जे संध्याताईबद्दल बोलायचं म्हटलं तर अतिशय सामान्य कार्यकर्ते आहेत तळागाळातून ते काम करत आहेत गेली कित्येक वर्ष ते खानापुरात त्यांचं योगदान आहेत धार्मिक कार्य असो आणि काही क्षेत्र असो प्रथम त्यांचा शेहाचा वाटा असतो अनेक ठिकाणी ते मदत करतात खानापूरला तर मला वाटतं गेली दोन चार वर्षापासून सप्ताह असो आणि काही कार्यक्रम असो आवर्जून उपस्थित राहतात तळ्यागळ्या कोणाची परिस्थिती बिकट असेल त्याला मदत करतात गावामध्ये देणग्या रूपाने काम करतात स्वकाष्टातून त्यांनी आज या रूपाला आलेत कार कोणतं तरी पद असावा म्हणून माणसाला पद असलं तर पुढं जाता येतं म्हणून संध्याताईनला इच्छा आहे का या निवडणुकीमध्ये धालेवाडी गटामधून त्यांनी समाजासाठी काहीतरी कामासाठी उभा राहावं असं ग्रामीण लोकांचं मत लोका, भगत, आहे त्यांचं स्वतःचं मत नाही पण बरेचसे लोकं त्यांच्या पाठीशी आहेत दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे सासरे जालिंदर गोविंद भगत हे खानापूरतील एक कार्यकर्ते आहेत आणि ते मुंबई या ठिकाणी घोडपदेव येथे अतिशय हरिचंद्र पडवळपासून नगरसेवकापर्यंत त्यांनी अतिशय चांगली कामं केलीत गावामध्ये पण ते आजही मदतीचं काम करतात कोणाला राहण्याची सोय नसन कोणाला आर्थिक अडचण असन तर ते पहिलं विचारत अरे बाबा तुला काय अडचण आहे का कोणाचं ऑपरेशन निघालं तर तुला काही मदत करू का असे अनेक कार्य करतात आणि तोच वसा आज त्यांच्या सुनबाईंनी चालवलेला आहे तर त्यांनासुद्धा त्यांच्या सासऱ्यांची सुद्धा मदत होणार आहे अनेक क्षेत्रामध्ये जालीबो आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहेत आमच्या आळ्या फटा इथे ते बी फार्मास्युटीचे ते संचालक बॉडीमध्ये आहेत जुन्नर विषाद्यामध्ये ते संचालक बॉडीमध्ये आहेत अनेक चांगली चांगली कामं करत आहेत तेव्हा त्यांना जर ह्या सुनबाईच्या रूपाने जर कार्यकार्याचा करायचा वियोग मिळाला तर नक्कीच या जुन्नर तालुक्याचा विकास होईल आज आमच्या खानापूरची परिस्थिती जर पाहिली तर पाहतो आमच्या रस्त्यानी आज लाईट नाही आहे पाण्याचे काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत हिंस्र प्राण्यापासून भीती आहे तर रात्रीच्या वेळे ती लाईट असावा प्रत्येकजण सरपंच पंचायत समिती येऊन सांगतात का तुम्हाला स्टेट लाईन देतो एक घोडेगाव फाट्यापर्यंत देतो पण आत्तापर्यंत कुठलंही दिलं नाही तर माझी एक अपेक्षा आहे तर ताई जर आल्या तर नक्कीच ही कामं पूर्ण करतील आणि तळागाळातील लोक ताईच्या नक्की पाठीशी उभी राहतील कारण एक सामाजिक कार्यकर्त्या येतं म्हणून मी या निराकाराच्या चरणी अर्धा स्पर्धानं करतो काशा ताईला भवितव्यात पुढे जाण्याचा योग मिळावा हीच नम्र विनंती प्रेमाने बोलावा धन्यवाद अजून एक मुद्दा मला असा मांडायचा आहे की माझ्या ज्या गरीब गोर गरीब शेतकऱ्यांना त्यासाठी त्या तहसीलदारांकडे आम्ही पाठपुरावा केलेला आहे येत्या काही दिवसामध्ये जर यांनी हा आमच्या पाठपुराव्याला न्याय दिला नाही थ्री फेज लाईट दिली नाही तर आम्ही नक्कीच तहसील कार्यालयावरती सर्व माझे सहकारी घेऊन आम्ही मोर्चा घेणार आहोत ते होत्या संध्या भगत ज्या इच्छुक आहे सावरगाव तालेवाडी या गटातून अद्याप कोणता पक्ष ते म्हणत नाही का पक्षाचा अजून बाकी आहे परंतु या गटामध्ये पाहिजे तसा विकास झाला नाही रस्ते नाही व्यवस्थित वीज नाही बसायला वाकडे नाही अँब्युलन्स नाही त्यांच्या काही संकल्पना आहेत ते त्यांना मांडायचे आहेत आणि त्यांच्यासोबत अनेक या महिला महिला या ठिकाणी आलेल्या आहेत व त्यांचं असं म्हणणं आहे की संध्या भगत यांना जिल्हा परिषद करण्यास काय हरकत नाही जुनर टाइम्स ओझर